नमस्कार, मी ॲडव्होकेट अविनाश काले, Mahaparv News चॅनलमधून आपण बोलत आहोत. मित्रांनो, रविवार दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी माळशिरस तालुका सर्वपक्षीय आघाडी याची रणनीती ठरवण्यासाठी बैठक झाली. या बैठकीस अनेक स्थानिक पातळीवरचे अनेक नेते उपस्थित होते आणि त्यांचा एकमेव अजेंडा होता तो म्हणजे मोहिते पाटील विरोधकांचा विरोधाचा. मित्रांनो, या सगळ्या अजेंड्याकडे जर पाहिलं आपण तर माळशिरस तालुक्याचे जे धनगर समाजाचे नेते होते उत्तमरावजी जानकर साहेब यांनी एक प्रदीर्घ काळ, आपल्या आयुष्यातला प्रदीर्घ काळ म्हणजे पूर्ण तारुण्य हे मोहिते पाटील विरोधाच्या संघर्षात घालवलं आणि हे घालवत असताना त्यांनी जी झुंज दिली, जे कडव्यापणानं ते लढले, याच्यातून त्यांच्यावर तब्बल सत्तावीस ते अठ्ठावीस केसेस त्यांच्या अंगावर झाल्या. त्या केसेसला त्यांना तोंड द्यावं लागलं, त्यातूनही ते बाहेर आले. लोकनेते म्हणून ते गाजले. याचं कारण हे आहे की व्यवस्थेला एक पर्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तो पर्याय देण्याचा प्रयत्न करत असताना चिलिंग प्लांट असेल, श्रीकृष्ण पतसंस्था असेल किंवा चांदापूर येथील शेतकरी साखर कारखाना असेल, अर्थात ज्यांच्याकडे सत्ता नाही अशा वर्गातील बहुतेक लोक एकत्रित आले. ही संस्था उभी करण्याची प्रेरणा, संकल्पना याच्यातून हे सगळे भारावले गेले आणि यांनी स्वतःच्या जमिनी वगैरे हे सगळं घाणवट टाकून या संस्था उभ्या केल्या. अर्थात त्या काळाच्या ओघामध्ये टिकल्या नाहीत. त्याला येणारे जे संकट आहेत ती संकट आणि ज्यांच्याशी स्पर्धा करायची होती त्या स्पर्धेमध्ये ते फारसे टिकले नाहीत. पण हा भाग असतानाच उत्तमराव जानकर यांच्यावर प्रेम करणारा जो सर्वात मोठा वर्ग होता, त्या वर्गाची एक प्रामाणिक भावना होती की या उत्तमराव जानकरांच्या आयुष्यातला हा जो संघर्ष आहे तो कुठेतरी संपावा. त्याच वेळेला दोन हजार नऊ नंतर मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये समविचारी आघाडीच्या माध्यमातून जे राजकारणाची घडी झाली त्याच्यातून मोहिते पाटलांचं खच्चीकरण सुरू झालं आणि हळूहळू हे दोन्ही घटक हे एकमेकाच्या विरोधामध्ये फक्त लढत राहिले. परंतु लढताना त्यांना जे आवश्यक बळ पाहिजे, कुठल्या तरी एका बाजूला तरी किमान बळ पाहिजे होतं, ते बळ मात्र दोघांनाही कधी मिळालं नाही, वस्तुस्थिती आहे. म्हणून एकेकाळी टॉपवर असलेला, विकासाच्या दृष्टीनं स्पर्धा करणारा हा तालुका नंतरच्या काळामध्ये मात्र तो मागं पडत गेला, हे वास्तव आहे. आणि म्हणून हा वाद मिटणं सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या माळशिरस तालुक्याच्या हिताची बाब होती आणि आजही आहे. परंतु जर आपण पाहिलं तर मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांनी उत्तमराव जानकर यांनी जो वाद मिटवला तो वाद मिटवल्यानंतर बहुतांशी लोकांना फार आनंद झाला, परंतु आनंद त्यांना झाला नाही ज्यांना या व्यवस्थेतून काही लाभ हवे होते. या दोन शक्तींना झुंजवून ठेवत ज्यांना लाभ हवे होते ते खुश झाले नाहीत. ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे यांनी भूमिका मांडताना सांगितलं की उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांची जी युती आहे ही अनैसर्गिक युती आहे. मी त्यांना विचारतो की जेव्हा ॲडव्होकेट एस बी पाट अण्णा पाठीमागच्या काही सहा पाच सहा महिन्यापूर्वी त्यांचे क्लिप व्हायरल झाली होती ना, आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब आणि एस बी अण्णासाहेब हे एकत्रित आले होते. हे दोन्ही नेते महान आहेत, त्या दो दोघांबद्दलही आमच्या मनामध्ये एक आदर आदरभाव आहे. त्यावेळेला ॲडव्होकेट एस बी अण्णांचं एक वाक्य आहे की विजयदादा हे मला रामासारखे आहेत आणि याच्या पुढच्या काळामध्ये मी लक्ष्मण म्हणून त्यांच्याबरोबर राहीन, त्यांना साथ देईन.
अचानक एस बी अण्णासारख्या माणसांनी सुद्धा आपली भूमिका बदलावी आणि पुन्हा पुन्हा आणखी त्या सुरात सूर मिसळावा, अशा काय घडामोडी घडल्या? अण्णा अण्णांना भाजपनं काय दिलं? तीन तीन टर्म अण्णा लढले, स्वतःचे जमीन जुमले गहाणवट ठेवून त्यांनी लढले. त्या अण्णांना साधे विधान परिषद सदस्यत्व भाजपानं दिलं नाही. हा इतिहास आहे. धनगर समाजाला भाजपाच न्याय देऊ शकतो अशा पद्धतीच्या बाता मारत असताना प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रातला दीड कोटीच्या दीड ते दोन कोटी लोकसंख्या असलेला धनगर समाज, या समाजाचे वास्तवातले लोकप्रतिनिधी किती हवे आहेत, ते प्रत्यक्षात आहेत किती, याचा कधी शोध आणि बोध घेतलाय का? जो माधव पॅटर्न नावाचा पॅटर्न बनवला गेला, माळी, धनगर आणि वंजारी याच्यातील माळी समाजाचे किती उपमुख्यमंत्री झाले, किती खासदार झाले, किती आमदार झाले. याचबरोबर भाजपानं धनगर समाजातल्या किती लोकांना उपमुख्यमंत्री पद दिली, मुख्यमंत्री पद दिली, किती जणांना खासदार बनवलं. संसदेमध्ये ज्याला लोकसभा म्हणतो या लोकसभेमध्ये आज तागायत धनगर समाजाचा खासदार गेलेला नाही. जे महा महा महात्मे साहेब गेले ते राज्यसभेवर खासदार गेलेले होते. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, अगदी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब जेव्हा पंढरपूरच्या वाळवंटात आले, त्यांनी गळ्यात ढोल अडकवून सांगितलं की मी आरक्षण देतो, पण त्यानंतर तरी आरक्षण मिळालं नाही. त्यानंतर मात्र एक पंढरपूर ते बारामती हा मोर्चा काढण्यात आला, ज्याचं नेतृत्व माळशिरस तालुक्यातील सुळे यांनी केलं होतं. आणि हा मोर्चा बारामती मध्ये पोचला. या मोर्चामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझा धनगर समाजाच्या आरक्षणावर फार अभ्यास झालेला आहे, राज्यकर्त्यांची इच्छा नसेल तर ते देऊ देत नाहीत, म्हणून राज्यकर्त्यांच्या अनास्थेमुळे ते मिळत नाही आणि मी पहिल्या कॅबिनेटमध्ये ते देऊन टाकतो. या बाबीला दहा वर्ष होत आले, मधल्या दोन अडीच वर्षाचा काळ सोडला तर उर्वरित सत्ता ही भाजपाच्या ताब्यात आहे. आणि भाजपाच्या ताब्यात असताना कालच सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला तो अण्णांनी अवश्य वाचावा. सुप्रीम कोर्टानं धनगर समाजाची याचिका फेटाळलेली आहे आणि ती फेटाळत असताना असं निरीक्षण नोंदवलेलं आहे की महाराष्ट्र राज्याचे सॉलिसिटर जनरल होते कुंभकोणी, हे दोन्ही बाजूनी म्हणजे आदिवासी समाजाला, एस टी समाजालाही बेस्ट ऑफ लक देत होते आणि धनगर समाजालाही best of best of luck देत होते. म्हणजे दोन्ही हातामध्ये लाडू ठेवायचे, कुठलाच लाडू खायचा नाही ही पद्धत, आणि लाडू तर खाल्ल्याचं समाधान मिळायला पाहिजे, लाडू तर कुणाला द्यायचा नाही, अशा पद्धतीची भूमिका नेहमीच घेतली गेली. याला तर राजकारण म्हणतात मित्रांनो. आम्ही मराठा समाजाला राजकारण देतो, आम्ही मराठा समाजाला आरक्षण देतो म्हणायचं, आणि प्रत्यक्षामध्ये मराठा समाजाला आरक्षण न देता आम्ही दुसऱ्या बाजूने आम्ही ओबीसीचा डीएनए आमच्यामध्ये आहे असंही म्हणायचं. पण हे म्हणत असताना मात्र मराठा समाजातले जेवढे सगळे भ्रष्टाचारी नेते असतील त्या भ्रष्टाचारी नेत्यांना आपल्या जवळ ओढायचं, त्यांच्या हातामध्ये सत्ता द्यायची आणि एका बाजूला हे करत असताना भाजपा हा एक वेगळा पक्ष आहे, तो सर्वापेक्षा वेगळा आहे, भ्रष्टाचार विरहित आहे, पार्टी ऑफ डिफरन्स आहे, अशा पद्धतीच्या गप्पा करायच्या हे चालू असतं. मला दुःख याचं वाटतं की बाहेरचे जिंकले तरी चालतील, पण आमचा माणूस पराभूत झाला पाहिजे, आमच्या माणसाचं काय चांगलं नाही झालं पाहिजे. उत्तमराव जानकरांच्या पदरामध्ये विधानसभा पडणार आहे की नाही, कारण त्यांचा आणखी भविष्यकाळामध्ये जात दाखल्याच्या संदर्भात काय होईल, भाजपा काय करेल याचा अंदाज नाहीये. पण तो येत नसताना सुद्धा आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांनी सांगितलं की दाखल्याला जरी काही समस्या आली तर मी आताच इथे शब्द देतो की विधान परिषदेचं त्यांना मी विधान परिषद आमदार केल्याशिवाय मी राहणार नाही. हा जाहीर सभेत दिलेला शब्द आहे. म्हणजे उत्तमराव जानकर साहेब हे आमदार होणार हे फिक्स आहे, पण हे फिक्सेशन झाल्यानंतर मात्र आपल्याच माणसाच्या पोटात गडगडायला सुरुवात व्हावं. यावरून एक गोष्ट मात्र लक्षात आली की कुठेतरी पोटशूळ ज्याला म्हणतो तो पोटशूळ आहे, नक्कीच आहे.
आणि मग समविचारी, लोकशाहीवादी असं काहीतरी म्हणायचं, सर्वपक्षीय म्हणायचं आणि सर्वपक्षीय अजेंड्याच्या आडो के के पाटलांनी यायचं, तिथं बोलायचं आणि आपल्या भूमिका मांडायच्या आणि सांगायचं की कुणाला आमदार बनवण्यासाठी म्हणजे हे करणं गरजेचं नाही, कुणाला आमदार बनवणं आपलं स्वप्न नाही, तर राष्ट्रासाठी आणि देशहितासाठी, गरिबांसाठी, ह्याच्यासाठी तुम्ही भाजपच्या पाठीशी या. का हो? आता बोललो तर फार वाईट वाटेल. रस्ते झाले पण त्याचे टोल तर भरावे लागतात. आणि मग तुम्ही पी एम किसान योजना सांगता. पी एम किसान योजना दर तीन महिन्याने दोन दोन हजाराचा हप्ता, चार महिन्यांनी सहा हजार रुपये वर्षाला मिळणार. आणि डी पी एचं पोतं आणायचं म्हटलं तर ते पोतं मात्र तुम्हाला मिळतं चौदाशे पंधराशे रुपयाला. युरिया साडेचारशे पाचशे रुपयावर गेला. खतं महाग, डिझेल महाग, पेट्रोल महाग, सगळं जगणं अवघड झालं. गॅसचे दर कुठे गेले? अहो साधा आता शालेय ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तरी सुद्धा आता पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये फी लागते. मलाही माहीत नव्हतं. काल आमच्या मोहोळ तालुक्यातून काही लोक आले होते. अकलूजच्या निकट असलेल्या एका संस्थेमध्ये त्यांनी ॲडमिशन घ्यायचं पोराला होतं. आठवीमध्ये तो म्हणजे सात निकाल लागणार होता आणि आठवीमध्ये त्या पोराला ॲडमिशन पाहिजे होतं इथल्या शिक्षण संस्थेमध्ये. तर त्याला हॉस्टेलला राहण्याच्या आणि याच्या फी सांगितल्या साठ हजार रुपये. तर इतकं प्रचंड शिक्षण महागडं झालंय. म्हणजे माणसानं जगावं कसं हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. व्यवस्थेने एवढं सगळं सगळं वाढवून ठेवलेलं आहे. साधं मोबाईलचं चार्ज करायचं म्हटलं तर तो आता अडीचशे तीनशेच्या खाली होत नाही. पूर्वी मोफत असलेला किती तुम्ही चार्जेस नाही भरलं तरी तुम्हाला कॉलिंग तरी यायची, पण आता ते तुम्हाला किमान चार्जिंग केल्याशिवाय ते होत नाही. साधा टी व्हीचा रिचार्ज सुद्धा तुम्ही स्वस्तात होईल म्हणून सांगितलं आणि त्याच्या किमती एवढ्या वाढवल्या की आता तुम्हाला सिलेक्शन करत असताना प्रत्येक पॅकेज घ्यावं लागतं वेगवेगळं. म्हणजे किती महाग आणि किती जगणं किती अवघड केलं. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय नेमकं केलं? आणि ज्याला पाणीदार खासदार म्हणता पाणीदार खासदार म्हणता, विशेषतः मला गंमत वाटली मोठी की राजकुमार नानासारखा माणूस सुद्धा सांगतो की मोहिते पाटील यांची ते कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना ही काय नव्हती, ते फक्त त्यांच्या कागदावरची योजना होती आणि त्यांनी इतक्या वर्षात ती का केली नाही?
मला याचं वाईट वाटतं की सगळं ज्ञात असताना सुद्धा आपण इतकं खोटं कसं बोलू शकतो? कारण राजकुमार नाना हे चळवळीतले होते आणि त्यांना हेही माहीत आहे की जो विदर्भाचा आणि मराठवाड्याचा अनुशेष भरण्याचा जो कायदा राज्यपालाच्या सहीनं मंजूर झाला होता आणि तो अनुशेष भरल्याशिवाय कसल्याही परिस्थितीमध्ये कुठेही विकास निधी वाढव देता येत नव्हता, तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये वळवता येत नव्हता, ही वस्तुस्थिती आहे. आणि यामुळे रखडलेल्या योजना आता चालू झाल्या आणि त्याचं श्रेय तुम्ही आजच्या विद्यमान खासदारांना आणि विद्यमान आमदारांना कुणाला तर देता, हे योग्य नाही. जर करायचं असेल तर दिशाभूल करू नका. राजकारण खऱ्या अर्थाने केलं जावं. राजकारण हे व्यक्तिद्वेषातून होऊ नये, पोटशूळ झाला म्हणून होऊ नये. आपल्यातला कोणीतरी लोकप्रतिनिधी होतो, आपल्यातला कोणीतरी सत्ताधारी होतो, याचा आनंद समाजानं बाळगावा. एका बाजूला आपण म्हणतो की आमच्या समाजाचे लोकप्रतिनिधी नाही आणि प्रत्यक्षात होत असण्याची संधी आल्यानंतर मात्र मग हे त्यांना शोभतं का, हे ते एकत्रित आले तर चालतं का, हा विश्वासघात नाही का? म्हणजे याचा अर्थ असा आहे का की कायमस्वरूपी फक्त एकमेकांनी एकमेकांची डोकीच फोडलेत फोडत राहिले. शेवटी राजकारण हे लोकहितासाठी, समाजसेवेसाठी करायचं असतं आणि समाजसेवेसाठी, लोकहितासाठी आणि माळशिरस तालुक्याच्या सहित माढा लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी जर राजकीय विरोध संपवून लोक एकत्रित येत असतील तर त्याचं स्वागत सुज्ञ माणूस केल्याशिवाय राहणार नाही. पण राजकारणाची ही जी पद्धत आहे, हा जो ट्रेंड आहे, हा ट्रेंड अगदी छत्रपती शिवरायापासून आहे. भावकीचा शाप हा सुद्धा असतो. या सर्वपक्षीय सभेमध्ये आम्ही हे पाहिलं की अगदी घरातील माणसं सुद्धा, काही माणसं हे कायमस्वरूपी काड्या घालण्याचं काम करत असताना एका बाजूला मात्र जनता मोठ्या प्रमाणावर तुतारी उचलून धरते आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासारखं तरुणबाण नेतृत्व या विकासासाठी पळू पाहत आहे, उभा राहत आहे, एक नेतृत्व उभा राहत आहे, केंद्रामध्ये जात आहे आणि हे पोटेन्शियल असणारे नेतृत्व संपवण्याची घाई मात्र आपल्याच तालुक्यातल्या या जनतेला आहे. याच्या इतकी दुर्दैवी गोष्ट कुठलीही नाही. म्हणून माझ्या मित्रांनी एवढंच सांगतो की जे काय असेल ते राजकारण प्रामाणिकपणे करा, खुल्या दिलानं करा, खरोखर अभ्यास करून करा, उगं दिशाभूल करायची म्हणून ते करू नका. एवढंच या निमित्तानं सांगतो. आपले सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.